हॅलो, नमस्कार. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी review ऑलरेडी घेऊन आली आहे. मी filpkartवरून दोन dress मागवले, फुल dress म्हणजे पायजमा आणि दुपट्ट्यासहितचे, आणि त्यांचे review आपण इथे बघणार आहोत. आता म्हणजे गणपती उत्सव येणार आहे, त्यानंतर दिवाळी आहे, मग अशा ट्रॅडिशनल सणांसाठी आपल्याला ट्रॅडिशनल dress म्हणजे dress हवे असतात आणि घरात घालण्यासाठी देखील तुम्ही हे dress यूज करू शकता. चला तर मग ओपन करूयात. पहिला dress हा मी ऑर्डर केला तेव्हाच मला एक आवडलेलं. त्यांनी ऑलरेडी लिहिलेलं होतं की पॅकिंग ही ट्रान्सपरंट पॅकिंगमध्ये येणार. जर तुमच्या तुम्ही ऑर्डर केलेला dress असेल किंवा तोच कलर असेल तरच एक्सेप्ट करायचं, नाही तर हे पॅकेट घ्यायचंच नाही. म्हणजे तिथेच तुमचा रिटर्न वगैरे जर चुकीचा आला तर रिटर्न द्यायचा वगैरे प्रश्न सुटतो. त्यामुळे त्याला आपण पहिले ओपन करूया. नेव्ही ब्ल्यू कलर आणि त्याला ग्रीन कलरचा दुपट्टा आहे. हे एक टॉप एकदम सिंपल dress आहे पण लुक वाईज खूप भारी आहे. त्याला सिंपल गळा आहे, त्यानंतर स्लीव्ज थ्री फोर्थ आहेत आणि त्याच्यावर लेस लावलेली आहे आणि पूर्ण टॉप हा प्लेन आहे, फक्त साईडने त्यांनी हे एक लेस लावून दिली आहे. लुक खूप छान दिसतो. मी घालून पण तुम्हाला ट्राय करून पण दाखवणार आहे, बट हा सिंपल असा कुर्ता आहे. ठीक आहे. त्यानंतर त्याचा दुपट्टा, दुपट्ट्याला चारी बाजूने त्यांनी लेस लावली आहे अँड येस, भरपूर मोठा आहे, भरपूर मोठा आहे, खूप छान. त्यानंतर हा त्याचा पायजमा, त्याला इलास्टिक आहे, चांगली आहे, टाईट आहे आणि वाव, त्याला एका साईडने खिसा देखील आहे, म्हणजे मोबाईल वगैरे तुम्ही ठेवू शकता. खूप छान. आणि कापड वगैरे देखील तुम्ही म्हणाल तर खूप भारी आहे आणि याला कसंही धुतलं वगैरे तरी त्याचा कलर वगैरे जाणार नाहीये आणि खूप रफ कापड आहे, म्हणजे असं ट्रान्सपरंट वगैरे असं काही नाहीये, छान आहे. इवन तुम्ही डेली यूजला जरी हा यूज करणार असाल तरीही चालेल, म्हणजे धुवून वगैरे खूप भारी राहील. त्यानंतर सेकंड dress ऑर्डर केला होता तो म्हणजे पिंक. ऑलमोस्ट सगळ्यांचाच फेवरेट असतो, माझाही फेवरेट पिंक, त्यामुळे पिंक टॉप. तर आणि हा हा पिंक आहे तो प्युअर कॉटनचा आहे. वाव, ऑसम, एकदम सॉफ्ट अशी ही ओढणी आहे आणि अरे ही खूप मोठी आहे, खूप खूप जास्त मोठी ओढणी. वाव, प्लेन ओढणी आहे, खूप छान, खूप सॉफ्ट आहे. म्हणजे ती नाही का आपण अंगावर घेतली ती खाली पडत नाही अशा टाईपची ती ओढणी आहे आणि तिला दोघं साईडने त्यांनी अशी लेस लावलेली आहे. छान ओढणी तर खूप भारी आहे. त्यानंतर पायजमा, पायजमाला त्यांनी इथे लेस लावली आहे, चांगल्यापैकी आहे आणि त्यांनी ॲडिशनल म्हणून त्याला नॉट देखील दिले आहे. त्यानंतर याला देखील एक खिसा आहे, म्हणजे मोबाईल वगैरे ठेवण्यासाठीचा. अँड then top, हा प्युअर कॉटनचा dress आहे.
टॉपला गळ्यावर पण देखील डिझाईन आहे. डिझाईन म्हणजे ही प्रिंटेड आहे अँड then त्याला बारीक लेस देखील लावली आहे आणि स्लीव्ज याच्या पण थ्री फोर्थ आहेत, स्लीव्जवर लेस आहे अँड then पूर्ण प्रिंटेड टॉप आहे. याचे review मी बघितले होते, review खूप छान आहे. फायचं रेटिंग त्याला होतं म्हणूनच मी ऑर्डर केला आहे. खूप छान आहे हा dress, एकदम सॉफ्ट आहे आणि फंक्शनला वगैरे देखील चालू शकतो. आता मी तुम्हाला हे ट्राय करू.
तुम्ही बघू शकता तो dress मला फिटिंगला देखील व्यवस्थित आलेला आहे. जर एक तुम्हाला टाईट आवडत असेल तर तुम्ही थोडीफार फिटिंग करू शकता, पण एवढी काही गरज नाही आहे. साईजनुसार एकदम परफेक्ट तो dress आला आहे आणि दुपट्टा देखील खूप मोठा आहे, खूप लाँग आहे. म्हणजे तुम्ही वन साईड देखील घेऊ शकता किंवा मग तुम्हाला असं पूर्ण दोघं साईडने घ्यायचं असेल तरी देखील घेऊ तुम्ही तसा तो घेऊ शकता. आणि लुक वाईज हा dress खरंच खूप छान दिसतोय आणि त्याची जी पॅन्ट आहे त्याची फिटिंग देखील व्यवस्थित आहे. आणि हा सेकंड dress सेकंड dress देखील म्हणजे घातल्यानंतर खूप भारी दिसतो. त्यामुळे हे दोन्ही dress तुम्ही ट्राय करून नक्की बघू शकता. जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही ऑर्डर देखील करू शकता. Thank you.